नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये खूप भूक लागते, घरामध्ये बसून गरम गरम काहीतरी खावंसं वाटतंय आणि पण रेसिपी कशी करायची, मसाला कोणता वापरायचा, ही सगळी माहिती आज आपण घेणार आहोत. आज आपण तुषार मसाले यांच्या इथं आलेलो आहे. याच ठिकाणी कांडप मशीन आहेत आणि या ठिकाणी मसाले मोठ्या प्रमाणामध्ये तयार केले जातात आणि त्याचबरोबर आपण आता रेसिपी सुद्धा बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या स्पेशल व्हिडिओला. आपल्याबरोबर आहेत शैलजाताई, तुषार मसाले यांचे हे ओनर आहेत आणि आज आपल्याला रेसिपी कोणती करून दाखवत आपण?
आज आता हा आखाड महिना चालू आहे, त्यामुळं चिकनच्या सगळ्या रेसिपी आज आपण दाखवणार आहोत. आता आपण बनवणार आहोत चिकन मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 किलो चिकन, कांदा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट. ही तुषार मसाल्याची कांदा लसूण चटणी आहे. ही आपण आता चिकन मसाल्यामध्ये वापरणार आहोत. ही आता पॅकेटमधून या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तसेच हा चिकन मसाल्याचा 5 रुपयाचं पॅकेट आहे. हे आपण आता 1 किलो चिकनसाठी वापरणार आहोत. आता आपण हे चिकन फोडणी टाकून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण चिकन फोडणीसाठी कांदा टाकूया. आता कांदा भाजून झालेला आहे आणि यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट दाखव चमचा वरती आलं लसूण पेस्ट 2 चमचे टाकून घेऊया. हे पण तेलामध्ये छान भाजून घेऊया. हे आता स्वच्छ धुवून घेतलेले चिकन आपण आता फोडणीमध्ये टाकून घेऊया आणि एकदम मऊसर असे शिजवून घेऊया. हे चिकन फोडणी टाकताना मी हळद घातलेली नाही आहे, कारण या चिकनचा स्टॉक काढून आपण आता पांढरा रस्सा सुद्धा बनवणार आहोत. मीठ 1 चमचा ह्यात टाकलेले आहे आणि आता छान हे परतून घेऊया आणि मंद आचेवर चिकन आता हे शिजवून घ्यायचे आहे. चिकन आता हे शिजलेलं आहे. याचा आता आपण स्टॉक काढून घेऊया आणि पांढरा रस्सा बनवूया. आणि एका नारळाचं दूध आता आपण हे काढून घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी तमालपत्री, दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची, लाल मिरची आणि बदाम फूल एवढा आपण तुपाच्या फोडणीमध्ये टाकणार आहोत आणि हा तुषार मसाल्याचा पांढरा रस्सा मसाला वापरणार आहोत. हे नारळ खोवून घेतला, त्यानंतर ते पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि पांढऱ्या शुभ्र कापडातून ह्याचं दूध गाळून काढायचं आणि चोथा बाजूला ठेवायचा. 2 चमचे तूप घेऊया.
तुपामुळे पांढऱ्या रश्श्याला खूप छान टेस्ट येते. दालचिनी, हिरवी वेलची, मसाला वेलची, तमालपत्री, बदाम फूल आणि लाल मिरची हे सर्व परतून घेऊया. या फोडणीमध्ये आपण आता चिकनचा स्टॉक ओतूया. याला छान उकळी आल्यानंतर नारळाचं दूध घालून पुन्हा उकळी आणायचं. आता हा तुषार मसाल्याचा पांढरा रस्सा मसाला आपण ह्या नारळाच्या दुधात 2 पॅकेट मिक्स करून घेऊया. या मसाल्यामध्ये सर्व काजू, मगज, खडे मसाले सर्व ॲड असते, त्यामुळे बाकीचं वरून काही यात वापरावं लागत नाही. त्या पद्धतीनं हा मसाला पूर्ण या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. यात आता आपण हे ओतून चांगली छान ह्याला उकळी आणूया. आता पांढरा रस्सा हा तयार झालेला आहे आणि हा पांढरा रस्सा करताना किंवा उकळी आणताना ह्यात मीठ वापरायचं नाही आहे. सर्व करतानाच आपण या पांढऱ्या रश्श्यात मीठ घालून सर्व करायचं आहे. आता आपण तांबडा रस्सा बनवणार आहोत आणि ओला मसाला आहे. या ओला मसाल्यामध्ये ओलं खोबरं, तीळ, जिरे, आलं लसूण, कोथिंबीर वगैरे सर्व हा मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. मीठ, कांदा, मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण मसाला चटणी, हळद आणि कोथिंबीर आणि तुषार मसाल्याचा चिकन मसाला. यामध्ये थोडा कांदा हा छान परतून घेऊया. कांदा भाजून घेतलेला आहे आणि हा आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला ओला मसाला टाकूया. आता यामध्ये तुषार मसाल्याचा कांदा लसूण मसाला टाकून घेऊया.
किती रुपयाला हा?
हे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे. हे 70 रुपयाला एक पॅकेट आहे. हा घरगुती डंगावर बनवलेला कांदा लसूण मसाला तिखट आहे. आता ही कांदा लसूण चटणी ह्या मसाल्यामध्ये अगदी छान भाजून घेतलेली आहे. आता हा तुषार मसाल्याचा चिकन मसाला ह्या मसाल्यामध्येच आपण भाजून घेऊया.
हे पॅकेट साधारण पाव किलोसाठी एक 5 रुपयाचा पॅकेट हा मसाला वापरायचा. हे पहा, मसाला अगदी छान भाजलेला आहे तेल सुटेपर्यंत. मसाल्याला तेल सुद्धा छान सुटलेलं आहे. हळद थोडी टाकून घेऊया यामध्ये. आता हा चिकनचा स्टॉक ह्या तांबडा रस्सा बनवण्यासाठी आपण ओतून घेऊया. तर छान हा असा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. रशाला उकळी पण आलेली आहे. हे पहा, तुषार मसाल्याचा चिकन मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण चटणी वापरून हा तांबडा रस्सा, हा कोल्हापुरी झणझणीत तांबडा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण चिकन मसाला रेसिपी पाहूया. यासाठी आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये हा कांदा भाजून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे. यामध्ये थोडासा टोमॅटो टाकून घेऊया आणि हा टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा व टोमॅटो अगदी छान भाजून झालेला आहे. यामध्ये आपण हा ओला मसाल्याचं वाटण अगदी छान भाजून घेऊया. हे पहा, अगदी तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून झालेला आहे. आणि यामध्ये आता आपण कांडपवरची कांदा लसूण मसाला चटणी आपण यामध्ये वापरणार आहोत. ही चटणी आता ह्यात टाकून घेतलेली आहे आणि ही पण अगदी छान भाजून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ, हे पण अगदी छान परतून घेऊया. तुषार मसाल्याचा चिकन मसाला टाकूया आणि हा सुद्धा ह्या मसाल्यासोबतच भाजून घेऊया. आता आपण तांबडा रस्सा बनवताना चिकन मसाला सुद्धा वापरलेला आहे, तसेच आपण हा तांबडा रस्सा मसाला सुद्धा वापरू शकतो. हे आता शिजवलेलं चिकन आता आपण ह्यामध्ये परतून घेऊया.
भारी दिसायला रे, झणझणीत एकदम मस्त मस्त, एक नंबर. तोंडाला पाणी सुटलं.
आता चिकन मसाला तयार झालेला आहे.
चला तर करूया खा की खा.
आता चिकन 65साठी आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये हा तुषार मसालेचा चिकन 65 मसाला, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, आलं लसूण पेस्ट, कॉर्नफ्लोअर, कढीपत्ता आणि एक अंड. हा आपला तुषार मसाल्याचा चिकन 65 मसाला वापरून आपण आता हे चिकन 65 करणार आहोत. आणि ह्या 20 रुपयाच्या पॅकेटमध्ये आपण अर्धा किलो चिकन 65 बनवू शकतो.
पुढं
यामध्ये थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट, मीठ चवीनुसार, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, कॉर्नफ्लोअर 2 चमचे, थोडीशी कढीपत्त्याची पाने. आपल्याला आवडत असली तर वापरावी, नसेल तर काही हरकत नाही. हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स करून घेऊया. एक अंड फोडून घालूया, त्यामुळं 65 एकदम क्रंची होते. तर मिक्सिंग अगदी छान झालं पाहिजे, म्हणजे पूर्ण टेस्ट ह्या 65ची एक अतिशय छान होते. आता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण हे 65 तळून घेऊया. आता 65 हे तळून घेऊया.
बसतोय आपण पण नॉनव्हेज आता आम्ही पण कमीच केलं. काढा काढा. नाही नाही टाका टाका. तळलाय की टाका. तर मित्रांनो 65 तळायचं काम चालू आहे, बघू शकताय. आणि तुषार मसाले आपण वापरलेत आणि या ठिकाणी तयार झालेला हे आहे. आता टेस्ट करूया आपण. मस्त झालं एकदम. बाहेर रिमझिम पाऊस पडतोय आणि आतमध्ये चिकन 65 एक नंबर बेत झाला. तर मित्रांनो बघू शकता तुषार मसाल्याचे मसाला, चटणी, त्याचबरोबर इतर सगळे प्रोडक्ट बघा. खूप सारे प्रोडक्ट आहेत, भरपूर दिवस लागले असतील हे सगळे तयार करायला. तर किती प्रकारचे प्रोडक्ट आहेत आणि हे कुठे अवेलेबल होतात?
जवळपास 40 प्रकारचे हे मसाले, लोणची, चटण्या वगैरे असे 40 प्रकारचे प्रोडक्ट आहेत आमचे. आणि तुषार मसाले कोल्हापूर.com ऑनलाईन स्टोअरवरूनही आपण हे मसाले मागवू शकताय.
तुषार मसाल्याची स्पेशालिटी म्हणजे कांडपवर बनवलेली ही कांदा लसूण मसाला चटणी, म्हणजे आपण घरी बनवतोय त्या पद्धतीनं ही बनवलेली चटणी आहे.
ओके. आणि इथं पाहिजे असेल तर आपला पत्ता आणि फोन नंबर सांगा.
इथं पाहिजे असलं तर बालिंगा पाडळी खुर्द, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
Mobile number?
7058607738.
Okay. या नंबरवर तुम्ही कॉल करून अधिकची माहिती घेऊ शकता आणि हे मसाले तुम्ही घरपोच मागवू शकता. धन्यवाद. तर मित्रांनो, कोल्हापुरी स्पेशल जेवणाची थाळी तुषार मसाले वापरून तयार केलेली थाळी ही आपल्यासमोर आलेली आहे. बघा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि स्पेशल चिकन मसाला आणि मसाले भात आहे आणि 2 चपाती, कांदा, टोमॅटो आणि लिंबू दिलेला आहे. खूपच मस्त दिसते, तोंडाला पाणी सुटते. आणि याच थाळीबरोबर तुम्हाला आणखीन माहिती सांगायची आहे ते म्हणजे तुषार मसाल्याचे एक स्पेशल कॉम्बो ऑफर त्यांनी आणलेली आहे. याच्यामध्ये तुषारचा चिकन मसाला, मटन मसाला आणि बिर्याणी मसाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर तांबडा रस्साचा मसाला, त्याचबरोबर पांढऱ्या रस्स्याचा मसाला आणि अंडा करीचा मसाला, ह्याचा एक कॉम्बो आहे. 250 रुपयाचा हा कॉम्बो आहे, तो मिळणार आहे तुम्हाला 210 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. ही ऑफर आहे काही काळासाठीच, नक्की या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या. मस्त झाला एकदम आणि जास्त पातळ पण नाही आहे, घट्ट असा झाला व्यवस्थित. आणि तांबडा रस्सा बघा, झणझणीत झाला एकदम, एक नंबर क्वालिटी आहे. त्याचबरोबर हे बघा चिकनचा मसाला आणि ग्रेव्ही घातली तर आपण चपाती बरोबर पण खाऊ शकतोय. थोडीशी आपण ग्रेव्ही खाऊन बघूया. वा, मस्त एकदम कोल्हापुरी आणि झणझणीत झाले. नक्की एकदा ट्राय करून बघा हे मसाले वापरून.